मनसे अध्यक्ष Raj Thackeray ठाण्याच्या दौऱ्यावरती आहेत. Raj Thackeray दुपारी 4 वाजता आनंद आश्रमाला भेट देतील, तर शिवसेना सोडल्यानंतर पहिल्यांदाच Raj Thackeray हे आनंद आश्रमाला भेट देणार आहेत. दरम्यान त्यानंतर राज ठाकरेंची संध्याकाळी 7 वाजता महायुतीचे ठाण्याचे उमेदवार नरेश म्हस्के आणि कल्याणचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी कळव्यात सभा असेल. तर तिकडे महाविकास आघाडी यांच्याकडून आता ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकरांसाठी शरद पवार आणि नाना पटोलेंची कल्याणमध्ये सभा होतीये. त्यामुळे पाचव्या टप्प्यातला देखील प्रचार देखील आता जोर पकडत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आचार्य आपल्यासोबत लाईव्ह जोडल्या जात आहेत. भाग्यश्री, खरं तर पाचव्या टप्प्यातला प्रचार देखील आता शिगेला पोहोचल्याचं पाहायला मिळतंय का, अधिकची माहिती आहे?
आपण जर बघितलं वर्षा तर पाचव्या टप्प्यातलं मतदान तोंडावर येऊन ठेपलेलं आहे.
अगदीच.
प्रचारांच्या तोफा सगळीकडे धडाडताना पाहायला मिळत आहेत आणि ह्या सगळ्यात विशेष म्हणजे आज Raj Thackeray स्वतः कळवा खारेगाव येथे सभा घेणार आहेत आणि ही सभा त्यांनी शिवसेना सोडल्यानंतर पहिल्यांदा शिवसेनेसाठी असणार आहे.
अगदीच.
त्यामुळे धनुष्यबाणासाठी असणारी ही सभा त्यांची कशी रंगणार हे बघणं महत्त्वाचं आहे. पण त्याचबरोबर कळवा हे त्यांनी निवडलेलं कारण म्हणजे एकतर कळवा जे आहे ते कल्याण लोकसभेच्या अंतर्गत येतं, तो जो भाग आहे तो जितेंद्र आव्हाड यांच्या आधिपत्याखालचा भाग आहे आणि कळव्याहून जर आपण बघितलं तर ठाणा अगदीच नजदीक आहे, अगदीच जवळ आहे.
अगदीच.
त्यामुळे ठाण्यातले जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी जे आहेत ते नरेश म्हस्केंसाठी देखील तिकडे अगदी सहज पोहोचू शकतात आणि यासाठी त्यांनी कळवा निवडलंय. आधी ते आनंदाश्रमात येतील, त्यानंतर तिथे नतमस्तक होतील आणि त्यानंतर ते सभेसाठी कळवा येथे जाणार आहेत. आपण जर पाहिलं तर सभेची तयारी अगदी जय्यत झालेली आहे आणि 3 ते 3,500 खुर्च्या बसतील एवढ्या खुर्च्या तिथे मांडल्यात. तर दुसरीकडे कपिल पाटील, खासदार कपिल पाटील एकीकडे भिवंडी लोकसभेतनं लढतायत, तर दुसरीकडे सुरेश म्हात्रे म्हणजेच बाळ्या मामा राष्ट्रवादीकडनं लढतायत. ही लढत देखील अगदी प्रतिष्ठेची मानली जाते, कारण पंचायत राज मंत्री होते कपिल पाटील, त्यामुळे अगदीच महत्त्वाचं आहे भाजपसाठी ही उमेदवारी आणणं.
अगदीच. अगदीच.
आणि त्यातच सुरेश म्हात्रे यांचा प्रचार देखील उत्तम चाललाय, त्यामुळे त्यांच्या प्रचारासाठी शरद पवार खास कल्याणमध्ये दाखल होत आहेत आणि नाना पटोले येणार आहेत. याचबरोबर त्यांचे महाविकास आघाडीचे विविध नेते तिथे येणार आहेत. आणि एकंदरीतच जर पाहिलं तर हा जो माहोल आहे, एकीकडे Raj Thackeray, दुसरीकडे शरद पवार, त्यामुळे दोन्ही जे नेते आहेत ते अतिशय दिग्गज आहेत, त्यांच्या सभांना नेहमीच गर्दी होत असते, त्यामुळे ते नेमकं काय बोलतायत आणि त्यांचा परिणाम मतदारांवर किती होतोय हे बघणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे आज वर्षा.
अगदीच. अगदीच भाग्यश्री, धन्यवाद तू दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.